पाणी आहे ना पूर्ण घरात शिरायला आहे ते. मित्रांनो, आजची तारीख आहे 25 जून 2025 आणि पाणी खूप वाढलेलं आहे. तर बघू शकता तुम्ही पाणी किती वाढलं आहे ते. तिथून आतमध्ये गेलं आहे घरातमध्ये पाणी आणि दुपारचे वाजले ते 11:30. इथून पाणी आतमध्ये गेलं आहे घरामध्ये, ते पार आतमध्ये जातं गावामध्ये. आणि त्यासाठी सेफ्टी लाईन नाही, ही सेफ्टी लाईन आहे ती एवढीच आहे. याच्यावरून पण पाणी येतं आणि बोटींच्या आतमध्ये पाणी जातोय आहे. बघा, इथे जाळं पण वाहते गेलेत आहेत. बघा, पाणी ही पण इथे होडी हलवते आहे. आणि तिकडच्या घरामध्ये पाणी गेलं आहे. मागच्या व्हिडिओ तुम्ही बघितला होता तेव्हा पाण्याला प्रेशर कमी होता आणि आता पूर्णपणे पाणी आतमध्ये गेलं तिकडे. दाखवतो तुम्हाला, पाणी खूप वाढलेलं आहे आणि बोटी बघा. आणि तिकडे पार घरामध्ये गेलाय पाणी. मागे पण तुम्ही बघितलं मागच्या व्हिडिओतला पाणी तिकडे घरामध्ये गेलं होतं. आता जास्त गेलं असेल तिकडे, दिसत नाही मला इथून. इथला बघा, इथला पूर्णपणे पक्ती पण बहुतेक तुटायला आली आहे. आणि आम्ही या मोठ्या होडीत आहोत. बघा, आता ही पण शक्यतो हलवणार आहे. कसला पाणी, हिला पण हलवला. तिच्यातला पूर्णपणे पाणी चाललाय आणि तिला जराशी हलवलंय. ही नाही हलवलं, ही व्यवस्थित आहे. समुद्र पूर्णपणे खवळलेला आहे. बघा, इकडे पण पूर्ण साफ झालाय. त्याच्या आतमध्ये पण पूर्ण जाला होती ती वाहून गेली आहेत. तिकडे ती बघा, ही बघ जाली वाहते बघा, बघा ही बघा वाहते ना कोणाची जाली, साठ्यासोबत वाहते आहे. सगळे गावकरी आता त्यांची त्यांची बोट सांभाळण्यासाठी आलेत आहेत आणि आम्ही पण त्याचसाठी आलो आहे आणि बघतो या बोटीचे रक्षण करतो आम्ही. ह्याच्यातला पूर्णपणे पाणी गेलं. ह्याच्यात ह्या होडीत आहे ना पूर्णपणे पाणी गेलं आहे बघा. आणि तिकडे ते पूर्ण हेच झालंय, घरातच पाणी गेलंय. आम्ही वाट बघतो, ही पक्की आता अजून पडलेली नाही आहे अजून, पण शक्यतो तरी पडेल. इकडे पण पूर्णपणे पाणी गेलेलं आहे बघा.
जाली बघा, ही जाली वाहते गेली बघा.
ए, लाव लाव डायरेक्ट गार्डन गेली, लाव दिवस.
आणि रक्षक हमसाज गावातला पोरा तो बघतोय कोणता काय वाहते गेला तर बांधून ठेवायला लागलाय त्याला पण. आणि पूर्णपणे सवार झालाय. आमच्या इकडे कधी बांध होतोय काय माहिती, इथून बांध व्हायचा आहे, कधी होणार आहे काय माहिती, आपल्याला नाही माहिती. इथून असा जो बांध होणार आहे जेटी, ते अजून काय झालेली नाही आमच्या इकडे. त्याच्यामुळे हा आम्हाला पाण्याचा प्रेशर सांभाळायला लागतोय. जो लवकरात लवकर. मनीष, मनीष साईडला मनीष. होऊ द्या, पाणी पूर्णपणे गेलंय तिकडे, पूर्णपणे खवळला आहे समुद्र. हा बघा, हा बघा, हा बघा, हा बघा नजारा एक नंबर. शार्प, अप्रतिम नजारा. आता हलवला हिला बघा कसला नजारा आहे. जालं बिलं वाहत चालत आहेत लोकांची. मनीष झाले असेल नक्की. आयरा समुद्र बघा बायला, हा बघू शकता तुम्ही, पूर्णपणे खरं पाहिजे तो आमचा बायला बांध बुडालाय. आणि हा लवकरात लवकर बांध आला पाहिजे आमचा भायला, जेणेकरून आम्हाला सेफ. ही बघा, हिच्या खणा चढवला बा, ह्या एवढ्या उंच असलेल्या होडीत पण पाणी चढवलाय आणि आम्ही त्याच्यावरती आहो. बघ, लय अवघड आहे हो.
बोलांचं जीवन.
इथून बरोबर दिसतं. तर इथे बघा, पाणी पूर्ण घरात शिरायला आहे. पाणी आहे ना पूर्ण घरात शिरायला आहे तिथे. खूप लांबून बघतोय. आणि हे गावकरी. अजून काही कचरा साफ झालाय ना, इकडे पूर्ण गेलाय. झाला बघा, झाला बेला वाहवली. ह्या शेड मधली पण दगड आणि कचरा उठून गेली सगळी. पूर्ण झालाय तलाव. आणि इथून जायचा कसा? बोला खांद्यावर घे आता, बोला खांद्यावर घे. 11:30 वाजलेत आणि आम्ही चाललोय. अजून पाणी भरेल 15 मिनिटं तरी. 11:45 सवार होता आजचा. तर व्हिडिओ करतो समाप्त.